नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांऐवजी आता दुसऱ्या टप्प्यात महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम घेतला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. निवडणूक आयोगाकडून दुसऱ्या टप्प्यात ZP आणि पंचायत समिती यांच्याऐवजी महापालिकांची निवडणूक घेण्याचं नियोजन केल्याची सुरुवात झाली अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून कळतीये. येत्या 15 ते 17 डिसेंबर दरम्यान या संदर्भात अधिकृत घोषणा केली जाऊ शकते असं देखील वर्तवण्यात येत आहे. चंद्रपूर आणि नागपूर महापालिकेच्या आरक्षणामध्ये 50% मर्यादा ओलांडली गेली आहे. शिवाय राज्यातील 17 जिल्हा परिषदांसह 3 जिल्ह्यांमधील पंचायत समित्यांमध्येही अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे 17 जिल्हा परिषदांची निवडणूक मागे ठेवून 15 जिल्हा परिषदांची निवडणूक घेता येत नाही. त्यामुळं आयोगानं आता दुसऱ्या टप्प्यांमध्ये ZP आणि पंचायत समित्यांऐवजी महानगरपालिकांची निवडणूक घेण्याचं नियोजन केलंय. त्यासाठी 10 डिसेंबर पर्यंत मात्र वाट पाहावी लागणार आहे, कारण त्या दिवशी महापालिकांची वॉर्ड निहाय मतदार यादी अंतिम होणार आहे. आयोगाकडून 10 डिसेंबर रोजी त्या संदर्भात आढावा घेतला जाईल, त्यानंतर दुसरा टप्पा जाहीर केला जाईल असं आयोगातील वरिष्ठ सूत्रांकडून सांगण्यात आलं. या 46 दिवसांमधले दोन संभाव्य टप्पे असे असू शकतात. 29 महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम 15 डिसेंबर ते 10 जानेवारीपर्यंत असू शकतो, तर 32 ZP आणि 331 पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा कार्यक्रम 5 ते 31 जानेवारी असा असू शकतो. कारण सर्वोच्च न्यायालयानं आयोगाला 31 जानेवारी 2026 पर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. आता न्यायालयीन आदेशाचं पालन करण्यासाठी आणि कायदेशीर पेच प्रसंग टाळण्यासाठी जिल्हा परिषद निवडणुका काही काळ लांबणीवर टाकून महानगरपालिका निवडणुकीचा धुरळा उडण्याची शक्यता यावेळी निर्माण झाली आहे. पाहत रहा PCMC news.